नमस्कार, Piya family आणि kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं ठेचा. तर तो कसं बनवायचं तर पाहूयात. त्यासाठी मी एक मोठा वांगा घेतलेला आहे, त्याला आपण तेल लावून घेऊयात आणि गॅसवर सगळ्या बाजूनी भाजून घेऊयात. वांगा आपला चांगला भाजून झालेला आहे, तर तो एका ताटात गार करत ठेवूयात. पॅनमध्ये 2 चमचे तेल, 7 ते 8 ठेचलेल्या लसूण पाकळ्या, किंचित हिंग, 2 हिरव्या मिरच्या कापलेल्या, कढीपत्ता. इथे मी 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. कांदा चांगला परतून होईपर्यंत आपण वांगा चांगला गार झालेला आहे, तर तो आपण त्याच्या साला काढून घेऊयात. मी इथे वांगा फोडून घेत आहे व त्यातल्या बिया काढून टाकत आहे. तुम्ही समजा बियांसकट वांगं खात असाल तर तुम्ही घेऊ शकता. वांगा चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झालेला आहे, तर यात स्मॅश केलेला वांगा टाकायचा आहे. कांद्यामध्ये वांगं चांगलं परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं वाफ द्यावी व आपलं वांग्याचा ठेचा तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.